मनमाड नगरीत श्रीराम जन्मोत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा. शहरातून निघाली भव्य दिव्य श्रीराम शोभायात्रा. समस्त भक्तांकडून देशाचे श्रद्धास्थान आराध्य दैवत प्रभू श्रीराम यात्रा काढण्यात आली. समस्त भक्तांकडून शहराच्या विविध ठिकाणी अन्नदान महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. उष्णतेच्या तडाख्यात ही भक्तांकडून मोठा उत्साह दिसून आलाय. शहरातील प्रभू श्रीरामाच्या मंदिरात दर्शनासाठी भाविकांच्या मोठ्या रांगा लागल्याचे चित्र पाहावयास मिळून आले. शहरातील गांधी चौक मित्रमंडळतर्फे भव्य दिव्य असे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील नागरिकांनी मोठ्या उत्साहाने महाप्रसादाचा लाभ घेतला. या प्रसंगी गांधी चौक मित्रमंडळाचे समस्त कार्यकर्ते सुभाष माळवतकर, सोनू बोरसे, अशोक गवळी, ओम गायकवाड, प्रवीण निसाने, ऋषिकेश सूर्यवंशी, आकाश माळवत माळवतकर, विशाल सूर्यवंशी, आनंद बारसे, मयूर थोरात, सचिन छाजेड, विकी गुप्ता, संदीप बडे आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी गांधी चौक मित्रमंडळाने मोठ्या उत्साहाने महाप्रसाद आयोजनाचा कार्यक्रम यशस्वी केला. Jajwalya news साठी नांदगाव तालुका प्रतिनिधी आफरोज अत्तार, मनमाड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.